आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. राज्यात अवकाळी पाऊस होत असून आज वाशिम जिल्ह्यात अवकाळीचा पाऊस बरसला. अचानक झालेल्या पावसामुळे सर्वांची धावपळ उडाली असून वाशिमच्या कृषी उत्पन्न बाजार समितीत बाहेर ठेवण्यात आलेले धान्य पावसाच्या पाण्यात भिजले आहे. हवामान विभागातर्फे राज्यात अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यानुसार मागील पाच सहा दिवसांपासून ठिकठिकाणी अवकाळी पाऊस होत आहे. विदर्भात अवकाळी पावसाचा सर्वाधिक फटका बसला असून शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यानंतर वाशिम शहरासह जिल्ह्यात आज वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस पडला. शेतकऱ्यांनी विक्रीसाठी आणलेले धान्य भिजले. अनेक ठिकाणी पावसामुळे शेतकऱ्यांची तारांबळ उडाली, तर दुसरीकडे वाशिमच्या कृषी उत्पन्न बाजार समितीत शेतकऱ्यांनी विक्रीसाठी आणलेले सोयाबीन, तूर, गहू हे धान्य पाण्यात मोठ्या प्रमाणात भिजल्याने शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. एकीकडे सोयाबीनला भाव नाही तर दुसरीकडे विक्रीसाठी आणलेलं पीक पाण्यात भिजल्याने शेतकऱ्यांवर दुहेरी संकट कोसळलं आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, वाशिम.